आम्ही सन्माननीय मनोजदादा जरांगे साहेब यांच्या जे अंतरवाली सराटी इथं उपोषण चालू आहे त्या संदर्भात त्यांची प्रकृती एकदम चिंताजनक होती, तरी या सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नव्हती. ह्या सरकारला जाग येण्यासाठी आम्ही सर्व सांजावासी तालुक्यातले उपळा, वरोडा, वाघोली सर्व खेड्यातले इथं माणसं, शेतकरी सगळे आम्ही आमचे कामधंदा सोडून इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आश्रयाला इथे येऊन बसलेलो आहोत. त्याचं कारण आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिले, SP साहेबाला निवेदन दिली ती आमचं कुणीही शासन दरबारी आमचं कुठलंही निवेदन फक्त स्वीकारले गेले, त्याच्यावर त्यांनी काय ॲक्शन घेतली ह्यांना आम्हाला कुठल्याही सकल समाजा मराठा समाजाला कुणीही त्याचं काहीही रिप्लाय दिलेला नाही. त्याच्यामुळं आज आमच्यावर घरदार सोडून आमचं बैल गाड्या आमचं शेती अवजार घेऊन आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत. त्याचं आणि आज SP साहेबाच्या इथं जी काय मिटिंग झाली, शांतता कमिटीची काय झाली त्याची आम्हाला कुणालाही कल्पना नाही किंवा आमचा कुणी प्रतिनिधी किंवा कुणी आमचा सकल मराठा समाजातला एकही माणूस तिथे गेलेला नाही. त्याच्यामुळे SP साहेबांनी काय सांगितलं किंवा कुणी काय ऐकलं, कुणी राजकीय नेत्याने काय म्हणलं ह्याच्याशी आमचा काही संबंध नाही आणि आमच्या निर्णयावर आम्ही ठाम आहोत. आम्ही इथं आमचं शांततेत आंदोलन चालू आहे आणि ती कायम आमचं शांततेतच आंदोलन चालणार आहे आणि आम्ही कुठेही जाणार नाही. उद्या मनोज दादांनी सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी होऊ द्या, आमचा कुणालाही अडथळा नाही. इथल्या जी काही संयोजक आयोजक जी काही जयंती करणारे धाराशिव शहरातील जे शहरवासी अध्यक्ष उपाध्यक्ष असतील त्यांना आमची अडचण होणार नाही, त्यांनी आमच्या अडचणीत वाढ करायची नाही. आणि दुसरा मुद्दा, कुठल्याही राजकीय खासदार आमदार सर्व पक्षीयांना आम्ही विनंती करून सांगतो, तुम्ही इथं येऊन आमच्या भावना भडकवू नका, आम्ही तुम्हाला इथं येऊ देणार नाही. कारण तुम्ही कुठल्याही आमदारानं ह्यानं अधिवेशन पुढे ढकललं, तुमचं काय झालं, तिथं आमचा माणूस रोज मरायला लागलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं आम्हाला बी तुमची गरज आता उरलेली नाही. कुणी बी सर्वसामान्यांनी या जयंतीच्या आयोजकांनी या इथं पूजा करा, कार्यक्रम करा, आमची कुणाला कसलीही अडचण होणार नाही. आणि आम्हाला इथून कुणीही बळजबरीनं हलवायचा किंवा कुठलं बळ वापरायचा किंवा प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की आमचा तुम्ही शेजारच्या दुकानदाराला सुद्धा विचारा, आमचा कुणालाच त्रास नाही, एवढं शांततेत आहे. आज पोलीस प्रशासनाचे 4 कर्मचारी रात्रंदिवस इथं बसून असतात, निवांत मोबाईलवर बघत बसतात, कारण त्यांना आमचा त्रासच नाही, आमचा कुणाचा त्रास नाही. आमचं शांततेत आंदोलन चालू आहे, आमचं शांततेत आंदोलन चालू द्या आणि आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही हलणार नाही आणि आमची बैल हलणार नाही किंवा आमच्या बैलगाड्या हलणार नाही त्या. त्याच्यामुळं बलपूर्वक लाख मराठा, बलपूर्वक जर तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैला सकट आम्हाला कुठं बी तुरुंगात नेऊन टाका, आमच्यावर केसेस करा. शांततेत आम्ही हाव, शांततेत बसलाव, आम्ही शांततेतच इथं बसणार आहोत. तुमच्या शासनाच्या दरबारात आम्हाला न्याय मिळाला नाही म्हणून आम्ही आमच्या बापाच्या दारात येऊन इथं बसलाव.
100 निवेदनं दिली, ट्रॅक्टर आणून दिली, चालत येऊन दिली, बायका लेकरं आणून दिली, तरी तुम्ही आमची निवेदनाची दखल घेतली नाही. एक बाप तिथं मरायला, एका बापाच्या दारात आम्ही बसलाव. जी काय न्याय होईल ती हितच होईल. त्याच्यामुळं आम्हावर कोणीही त्रास देऊ नका, आम्हाला आमचा कोणाला त्रास नाही. नाहीतर जे काय उद्रेक होईल त्याला सर्वस्वी शासन, पोलीस डिपार्टमेंट सगळी जिम्मेदार आहो. आणि आम्ही आता मरायला बी मारायला बी तयार आहोत. ही गोष्ट अगोदर तुम्ही ठासून मनात धरा. इथं सगळे सांस्कृतिक उपक्रम राबविले. जो रोज रात्री कीर्तनाचा आहे, आता सुद्धा भजन झालंय, आज संध्याकाळी सुद्धा आराध्याचा कार्यक्रम आहे, चालू आहे.
चालू आहे भजन.
आम्ही काय इथं समाज उपयोगी कार्यक्रम घेतलेत आणि आमचा कोणाला त्रास नाही. आम्ही वाहतुकीची कोंडी केलेली नाही, काय नाही. सर्वसामान्य नागरिक आहो, आम्हाला आमचा अधिकार आहे आमच्या बापापाशी इथं चौकात येऊन बसायचा. उद्या तुम्हाला कार्यक्रम करायला सुद्धा आम्ही आमची परवानगी आहे का? आम्ही काय कोणी हुकुमशाही नाव की बाबा आम्ही शेताहून तुम्ही येऊ नका, असं बी नाही. फक्त राजकीय नेत्यांनी, आमदारांनी आज 130-150 तरुणांनी इथं रक्तदान केलंय. रक्तदानासारखं श्रेष्ठ दान इथं दिलंय आम्ही. म्हणजे काय आम्ही निवळाचा आडमुठाने येडा आहोत इथं येऊन बसलाव असं बी नाही. ह्याची दखल घ्या. पहिल्या दिवशी तर उन्हात बसलाव, 6 तासानं तहसीलदार आलं, 9 तासानं SP साहेब आलं. का हो तुमच्या एखाद्या मंत्र्याचा दौरा असला तर 2-2 दिवस तुम्हाला बायका लेकरा जायला येत नाही, 24-24 तास इथं बंदोबस्ताला येत आहो. हा ह्याच्या माझ्या भावानं पोटतिडकीनं भाषणात सांगितल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी इथं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. मग एवढं दुर्लक्षित तुम्ही आम्हाला करायला आहो म्हणल्यावर तुमचं दुर्लक्ष आहे तर दुर्लक्षित राहू द्या ना. आता तर कशाला लक्ष घालायला लाव तुम्ही? एक दिवसासाठी 2 दिवसासाठी आंदोलक हलणार आहेत म्हणजे आम्ही कुठं सुद्धा हलणार नाही, कुठं सुद्धा जाणार नाही. आणि तुम्हाला आम्हाला हलवायचं असलं तर आमच्या बैल बारदाण्यासहित हलवा, आमची कुठं बी यायची तयारी आहे. पण आम्ही शांततेत आहोत, शांततेत राहू द्या आणि उत्साहात जयंती साजरी करा. आणि नाहीतरी मनोजदादांनी सांगितले आमचे कुठंही रस्त्याची अडवणूक होणार नाही तुम्हाला, आम्ही फक्त ही चौक धरला, ही चौक सोडणार नाही, ही भूमिका ठाम आहे.
manojjarangepatil यांनी शिवजयंती ही मोठ्या उत्साहात साजरी करा आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अडचण होऊ नये यासाठी रस्ते मोकळे करून द्या म्हणून त्यांनी सांगितलं आज पत्रकार परिषद घेऊन.
आमचे मनोजदादाचा आमचा एकच नेता आहे मनोजदादा. मनोजदादांनी जे आम्हाला सांगितलंय ते आम्ही इथं लाईव्ह पत्रकार परिषद इथं भोंग्यावर सगळ्याला ऐकवलं आहे. आमचा कुठलाही रस्त्याची आम्ही अडवणूक करणार नाही. गरज पडली तर इथं 100 स्वयंसेवक पोर आहे ती, कुण्या बी विद्यार्थ्याला इथं या, तुम्हाला तिथं पोच केलं जाईल तुमच्या शाळेवर परीक्षेसाठी. आणि दुसरी गोष्ट, अगदी उत्साहात शिवजयंती ही छत्रपती शिवाजी महाराजाची अगदी उत्साहात साजरी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही ही पर्यायी रस्ता तुम्हाला दिलाय. मध्यवर्ती शिवजयंतीवाले, शिवराज्याभिषेक शिवजयंतीवाले, तुम्हाला एवढं सगळं पटांगण आहे. तुम्ही बी या, तुम्ही बी कार्यक्रम करा, तुमचे कार्यक्रम आम्ही बी बघू.
का आम्हाला बघ वाटणार आहेत का? आम्ही काय एकच कोपरा धरला ना, मग आम्हाला इथं शांततेत बसू द्या. आम्ही तुम्हाला, तुम्ही आमच्यापाशी या विनंती करा, नाहीतर नका करू. तुम्ही आल्यावर बी आम्ही तुम्हाला सहकार्यच करणार, तुम्ही बी मराठ्याचं जाऊ की, आणि नसलं तरी सर्व जाती धर्मियांनी बी करायला आम्ही त्यांना सहकार्यच केलेलं आहे की आजपर्यंत. जयंतीला कोण अडवणार आहे? सांस्कृतिक कार्यक्रम करा, जयंती करा, पण आम्ही इथून हलणार नवीन निर्णय ठाम आहे.
उद्या या ठिकाणी मध्यवर्ती शिवजयंतीचा कार्यक्रम आहे.
जेवढे आमच्याच्याने शक्य होईल आमच्या बैलांना बैलगाड्याला न त्रास होऊ द्या, आम्ही तुम्हाला त्रास होऊ द्यायला का नाही. मग तुम्ही बी तुमच्या जाचकाठी आमच्यावर कुठले बी लादू नका. आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार आहोत का नाही? तुम्ही बी आमच्यासोबत सहकार्याची भावना मनात ठेवून इथे या, नाहीतर उगाच यायचं तुम्ही इकडे हटवा आणि तुमचे बैलच तिकडे घ्या, तसलं जमणार नाही अजिबात. आम्ही तुमच्या आधी इथून बसलाव, तुम्हाला 15 तारखेपासून कळत नव्हतं का? बैल इथे येऊन बसली ती येऊन बोलावं, आमचं कार्यक्रम आहे. तर आता 2 दिवसात तुम्ही आम्हाला इथून म्हणजे तुम्ही इथं काय करायला माहिती आहे का? तुम्ही इथं येऊन आमचं आंदोलन मोडीत काढायला हवं. तरी बी आम्ही शांततेत सांगालो तुम्हाला, शांततेतच सांगणार आहोत की तुम्हाला सहकार्य करायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही सहकार्याच्या भावनेने इथे या, दंडमशाहीच्या भावनेने इथं आलाव की मग त्याचा उद्रेक होईल.
साधं रोडची एक साईड मिळेल त्याच्या एक तर तुम्ही आम्ही इथं एक सुद्धा कुठलं हलवणार नाही आणि इकडं जा तिकडं जा कुणाचा आम्ही काय बांधील नाही, कुठला कुणाचा रुपया घेतलेला नाही, आम्ही इथून जाणारच नाही.
मामा, आपण शेतकरी आहात, आपण शेतातले कामं सोडून बैलगाडी घेऊन इथं आलात, काय भावना आहेत तुमच्या नेमक्या?
हा, आम्हाला इथून आरक्षण घेऊनच जायचंय, आम्ही इथून हलणारच नाही. इथं कुठं सुद्धा आम्ही बैल सोडणार नाही. आमच्या बैलाचा काय हाल आहे ते बघा, प्रत्येक गाडीवाला जरा 2-2 दिवस 3-3 दिवस आमची बैल पाणी पाहतात. आणि तुम्ही इकडं बैल बांधा तिकडं बांधा, आम्ही बांधायला लागा कोणाचं? आम्ही एक साईड तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही एक साईडनी जावा, तुमची मिरवणूक काढा, आम्ही त्याच्यामध्ये आमचं काय सुद्धा म्हणणं नाही. पण इकडं बांधा आणि तिकडं बांधा म्हणत आम्ही इथून हलणार नाही. आमचं ठमत आहे इथं.
कारण आमच्या बैलगाडीपासून कुणाला त्रासच नाही ना.
तुम्ही आमच्या बैलाची चौकशी करा, जेवढ्या गाडीवाला तेवढ्या 1 2-2 दिवस 3-3 दिवस आमची बैल पाणी पिणार ती, तरी सुद्धा आमची कोणता करी नाही करे इथं. आणि पुन्हा इकडं बांधा तिकडं बांधा, का कोणाचं बांधे लावू का आम्ही? कस पाहिजे आम्हाला त्रास आहे तुमचा. वैतागून इथं आला होता आला, पुन्हा तुमची नाटक आहे ती का पुन्हा चालू इथं. एक साईड तुम्हाला दिली आहे, एक साईडने तुम्ही जायचं, तुमची काय तुमची मिरवणूक, आमची मिरवणूक आहे, तुमची मिरवणूक आहे, इथं आम्ही त्याला आम्ही काय बंधन नाही. पण इकडं जा तिकडं तुम्हाला मंडप टाकून देऊन तिकडं बांधायचे दिवस ह्या बात आम्ही इथून एक पाऊल सुद्धा हलणार नाही कुंकड.
सांगू इच्छितो की या ठिकाणी फक्त मराठा आरक्षणासाठी फक्त मराठा समाजच नाही, तर या ठिकाणी तुम्हाला मी अभिमानानं सांगतो की सर्व मुस्लिम समाज, OBC समाज हा आम्हाला मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी इथं आमच्यासोबत 3 दिवस खांद्याला खांदून लावून उभा आहे. जर आम्ही इथं काही विद्रोही करायला आलो असतो तर इतर समाजाचा आमच्यावर आरोप झाला असता किंवा त्यांना आमच्याबद्दल वाईट वाटलं असतं, परंतु सर्व समाज इथं आमच्यासोबत त्यांच्या ताकदीनं उभा आहे आणि जेवढं काही इथं आम्हाला अन्नदान होत आहे ते इतर समाजांनी सर्वांनी मिळून आम्हाला इथं केलेलं आहे. तरी आज आमची जी बैठक झाली की त्याच्यापूर्वी तुम्हाला सांगतो, जी SP ऑफिसला शांतता बैठक झाली त्याच्याबद्दल इथल्या एकाही आंदोलनकर्त्याला कसल्याही बाबतीत एकही खबर नव्हती किंवा आम्हाला कुणी येऊन सुचवलेलं नव्हतं की शांतता बैठक आहे SP ऑफिसला, तुमच्यापैकी कुणी या. तरी ती बैठक मी असं म्हणतो की बंद दरवाजामागे पडद्याआडची ती बैठक आहे. त्यामुळे सर्व मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत त्या इथं अशा आहेत की आम्ही शांततेच्या मार्गाने इथंच आंदोलन करणार जोपर्यंत मनोजदादांचं उपोषण सुटत नाही आणि मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच अशाच पद्धतीनं उपोषण चालू ठेवणार. आणि राहिली गोष्ट, आज मनोजदादांनी दुपारी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना सहकार्य करा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी होऊ द्या. तर त्या दोन्ही गोष्टीला इथं आमच्याकडून कसल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही, त्याची जबाबदारी समस्त आंदोलनकर्त्याची राहील. त्यामध्ये फक्त एवढंच तुम्हाला सांगतो की आजपर्यंत आमच्या एकच मागणी आम्ही 1000 वेळेस केलेली असताना सुद्धा तुम्ही त्याचं आणखी कुठल्याही प्रकारचा निर्णय लावला नाही प्रशासनानं. आता तुमची एकच मागणी आहे आम्हाला आंदोलन मागे घ्यायची, तर ती तुमची एकाच ह्याच्यामध्ये आम्ही काय ऐकावी? तुम्ही 1000 वेळा आमच्याकडे या, त्याच्यावर आम्ही तुमच्यासारखाच पुन्हा विचार करू. आम्ही जसं तुम्ही अधिवेशन लांबवताय तसंच आम्ही पण तुम्हाला तारखा लांबवू. बघा त्याचं पण तुम्हाला दुःख काय असते. फक्त आमचा शांततेच्या मार्गाने चाललेला लढा हा तुम्ही विद्रोही मार्गानं किंवा कुठून तर मिनिस्टरचा फोन आला किंवा कुठल्या तर राजकीय पुढाऱ्याचा फोन आला म्हणून त्याच्या प्रेशरमध्ये जर न जाता प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी आतापर्यंत एकही अनुचित प्रकार न झालेला असताना सुद्धा तुम्ही आम्हाला इथून उठवण्याचा का प्रयत्न करत आहेत? जर आमच्याकडून काही अनुचित प्रकार झाला असता तर ती गोष्ट मान्य आहे, परंतु मनोजदादा जोपर्यंत उपोषण सोडत नाहीत तोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून कसल्याही प्रकारे हलणार नाहीत. आणि शिवजयंती कुणीही यावी, छत्रपती शिवाजी महाराज काय फक्त मराठ्यांचे किंवा जाती धर्माचे नसून ते समस्त हिंदुस्थानचं आराध्य दैवत आहे. प्रत्येक जाती धर्माने इथं येऊन छत्रपतींची जयंती अतिशय उत्साहात साजरी करावी याला आमचा कसलाही विरोध नाही. मराठा समाज तसंच आमच्या इथं मराठा समाजाला पाठिंबा देण्यासाठी आलेला मुस्लिम, OBC सर्व समाजाकडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत मराठा आरक्षणाचं अधिवेशन घेऊन तुम्ही निकाल लावत नाहीत कृपा करून राजकीय कुठल्याही पुढाऱ्यांनी इथं हार घालायला येऊ नये.
तब्बल 350 लोकांनी जे आत्महत्या करून बलिदान दिलेलं आहे त्यांना प्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आणि एवढं सांगायचं आहे की आज आमच्या आंदोलनाचा जवळपास चौथा दिवस आहे. आम्ही दिवस रात्र इथं थांबलेलो आहोत. का थांबलेलो आहोत? आमचे सकल मराठा समाजाचे बांधव टप्प्याटप्प्याने अदलून बदलून इथं कंटिन्यू का थांबलेले आहेत? आम्ही सोबत आमचे जनावरे बैलगाड्या घेऊन का आलेलो आहोत? आम्ही दिवसभरात 4-4, 5-5 प्रकारचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम कशासाठी घेत आहोत? आम्ही कुणालाही कसल्याही प्रकारचा त्रास का देत नाहोत? आणि आमचं आंदोलन का शांततेने चालू आहे? तर ह्याला फक्त एक आणि एक कारण आहे, आमचे जे देव आहेत, आम्ही ज्यांना दैवत मानलं आहे, श्री सन्माननीय जरांगे पाटील यांना आम्हाला शेवटचं एकच वाक्य सांगितलेलं आहे प्रत्येक वेळेस की आपल्याला आंदोलन करायचं आहे पण शांततेत करायचं आहे. आज देखील आम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपले शाळकरी विद्यार्थी असेल, 10वी 12वीची परीक्षा असेल, त्यांना सुद्धा आम्ही मदत करण्यासाठी आज ST महामंडळाला आम्ही परवानगी दिलेली आहे की तुम्ही ST चालू करता म्हणून. बाकीच्या सर्व गोष्टीला आम्ही सहकार्य करायला आहोत. कशामुळे आमच्यावर दबाव आणला जात आहे? तुम्ही शिवजयंतीचं कारण कुणाला सांगताय? खरे शिवभक्त आम्हीच आहोत. शिवजयंतीचं कारण तुम्ही सांगू नका. शिवजयंतीला प्रत्येक वेळेस काय घडतंय, कधी मध्ये आम्हाला वास्तविक परिस्थिती आमच्यावर आता आलेली आहे की खरं बोलावं लागतंय. दरवेळी जर छत्रपती शिवाजी महाराजांना 2000चा हार भेटत असेल, घालीत असतील, तर आम्ही ह्यावेळेस 20,000चा घालू. ह्यावेळेस काय होणार नाही, फक्त DJ लावले जाणार नाहीत, रॅली होणार नाही किंवा बाकीच्या इतर गोष्टी होणार नाहीत. जेवढा आदर आम्हाला आम्ही शिवछत्रपतींना देतो तेवढा आमच्याशिवाय दुसरं कोण देऊ शकणार आहे? सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आमच्या आंदोलनाला कुठेही तुम्ही गालबोट लावायचा प्रयत्न करू नका. तमाम आज आमचे 350 बांधव आत्महत्या करून बलिदान करून जगात नाही. कायद्याचं भीती आम्हाला दाखवू नका. कायदा हा जिवंत माणसाला असतो, मेलेल्या माणसाला नसतो. जे 350 आत्महत्या झाल्या त्यांना कायद्यानं काय दिलं? का कायदा म्हणतो, कायदा अंमलात आणायचा असेल तर माणूस तर जिवंत पाहिजे. माझा डायरेक्ट प्रशासनाला प्रश्न आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, त्रास देऊ नका. इमाने इतबारे कष्ट करणाऱ्याची सगळी पोरं आहेत, शेतकरी वर्गातली पोरं आहेत. आज काम बुडवून सगळं करून तळमळीनं आणि अंतःकरणातून आम्ही इथं आंदोलनाला बसलेलो आहोत. कुठल्या परिस्थितीतून हे शेतकरी बांधव इथे येऊन आंदोलन करत आहेत ते आमच्या आमच्या जीवाला माहीत आहे. शांतता कमिटीची बैठक घेतली धाराशिवच्या SPने. का आमचा प्रतिनिधी एकही न बोलवता तुम्ही कुणी निर्णय घेतला की 5 वाजता आंदोलन संपलं जाईल, 10 वाजता आंदोलन संपलं जाईल? आमचा एकही प्रतिनिधी तिथं नव्हता. आज किमान 25 ते 30 गावातील मराठा, सकल मराठा समाज आणि इतर देखील समाज आमच्या सोबत आहे आणि आम्ही तळमळीनं आंदोलन उभा केलंय. शिवजयंतीला कुठल्याही प्रकारचं आमची अडचण नसेल, शिवजयंती होईल, उत्साहात होईल, काही अडचण नाही. पण जाणून बुजून जर कुणी जर ह्याच्यात आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला शासन जबाबदार असेल आणि जे कोण काड्या करणार आहेत ते आम्ही वैयक्तिक पातळीवर हुडकून काढू आणि आम्ही त्याचा निषेध जाहीर करू उघडपणे.
परत एकदा
19 तारखेला महाभोजन, 20 तारखेला आपल्या जिल्हा परिषद.
हो, तर परत एक दुसरी सूचना एक सांगायची होती की 19 फेब्रुवारीला हे जे आंदोलन केलेलं आहे सर्व आंदोलक आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा, सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीने 19 फेब्रुवारीला आंदोलकातर्फे, इतर कुणाही तर्फे नाही, फक्त आंदोलकातर्फे महाभोजनाचा कार्यक्रम आहे. जेवढे इथं बांधव शिवजयंती साजरा करायला येतील त्याला सर्वांना भरपूर जेवण आणि पाण्याची व्यवस्था आंदोलकातर्फे केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 21 तारखेला आपण आंदोलकांनी सकल मराठा समाज 20 तारखेला आपण सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याला आव्हान केलेलं आहे की लाखोच्या संख्येत इथं येऊन आपली ताकद दाखवून द्यायची आहे, आपली तळमळ आणि हा जो गरजवंत मराठ्याचा लढा आहे ते दाखवून द्यायचा आहे. त्याच्यामुळे आम्ही 20 तारखेला इथं लाखोच्या संख्येने मराठा समाजाला म्हणजे बोलावलेलं आहे, त्यांना आव्हान केलेलं आहे इथं या म्हणून.
जास्तीत जास्त संख्येने.